प्रमोद बक्काने, विभाग प्रमुख, कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभाग. आपण इथं अ, कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभागात ॲग्रोटेकच्या स्टॉलमध्ये आला आहात आणि इथे आपण पाहतो की सोयाबीनचं ड्रायर आहे, वाढवणी यंत्र. जनरली काय होते, सोयाबीनचं जे काढणीचा सीझन आहे किंवा हंगाम आहे, बरेचदा काढता काढता तेव्हाच पाऊस येतो आणि बरेचदा सोयाबीन ओलं होते आणि त्याच्यामुळे काय होते की काळं पडते आणि त्याच्यामुळे त्याचं मार्केट व्हॅल्यू कमी होते. तर त्याच्यासाठी आपण हे सोयाबीनसाठी ट्रॅक्टर चलित, ट्रॅक्टरवर ऑपरेट होणारं ड्रायर बनवलं. याची साधारणतः कॅपॅसिटी दोन टन आहे, म्हणजे वीस क्विंटल याच्यात बसते. याला ब्लोअर आहेत, दोन ब्लोअर आहेत तिकडे, त्याची भट्टी आहे, त्याच्यात आपण काळी कचरा किंवा लाकडं जाळतो आणि त्याचं जे गरम हवा आहे ते आपण त्याच्यातनं सोडतो. त्या गरम हव्यामुळे हे सगळं सोयाबीन वाढवल्या जाते. साधारणतः वीस क्विंटल सोयाबीन साधारणतः दोन तीन तीन ते साडेतीन तासात वाढवते. साधारणतः तीस पर्सेंट मॉइश्चर कंटेंट आपण पंधरा ते चौदा पर्सेंटवर आणू शकतो. त्याच्यामुळे नंतर तुम्हाला मार्केटमध्ये विकायला सोयीचं होते. तुम्ही जर ओलं चामट सोयाबीन विकलं तर ते बाजारात तुम्हाला त्याची किंमत कमी मिळते आणि याला इलेक्ट्रिक लागत नाही, त्याच्यामुळे हे ट्रॅक्टरवर चालते आणि एका शेतातून दुसऱ्या शेतात तुम्हाला नेता येते. अशा प्रकारचं आहे आणि हे एम I D सीत आपल्याला अवेलेबल आहे. याची मॅन्युफॅक्चर एम I D सीत आहे. सध्या शेतकरी जेव्हा पावसाळा असतो तेव्हा मात्र उन्हीचा मोठा प्रश्न असतो, कारण पावसाळ्यात ऊन नाही राहत. त्याच्यामुळे ब शेतकरी जेव्हा ऊन असते, समजा सीझन चांगला असला, क्लायमेट चांगलं असलं तर ते उन्हात वाढवतात, पण जर ऊन नसलं तर त्या त्या तेव्हा मात्र त्यांना प्रॉब्लेम्स येतो. त्याच्यासाठी हे चांगलं आहे. सध्या ट्रॅडिशनली शेतकरी उन्हात वाढवते, पण जेव्हा ऊन नसली तेव्हा मात्र हे चांगलं आहे. इकडं तुम्ही पाहाल तर याला ब्लोअर लागलेलं आहे, इथं ट्रॅक्टर ऑपरेटेड आहे. याला पी टी ओला जोडलं की ते पी टी ओनी चालते. याला मोठं ट्रॅक्टर चाळीस पंचेचाळीस हॉर्स पॉवरचं ट्रॅक्टर लागते. याचा व्यवसाय काय आहे, ते शेतकरी व्यवसाय करतात. जे आधी सोयाबीन करायचे शंभर रुपये प्रति क्विंटल प्रमाणे, जे लोक स्टेशनरी आहे म्हणजे घरीच आहे ते शेतकरी आपलं सोयाबीन त्याच्या घरी घेऊन जायचे आणि शंभर रुपये क्विंटलना ते वाढून द्यायचे, तेही ते परवडते. त्याच्यामुळे शंभर रुपये प्रति क्विंटल नाही तिथं नेलं तर त्याला तो फायदा होतो. म्हणजे कस्टम हायर बेसिसवर किंवा भाडेतत्वावर आपण याचा व्यवसाय करू शकतो.